बिनजोडचा बेताज बादशाह मथुर 1001. मित्रांनो, मथुर आपल्याला कालच झालेल्या पश्चिम महाराष्ट्र केसरी मैदान पाहताना नाही दिसला. नक्कीच मथुर पुन्हा एकदा सज्ज झाला आहे कमबॅक करण्यासाठी. ते मैदान कोणतं? तर एक हिंद केसरी मैदान पार पडते विरकरवाडी, तालुका माण, जिल्हा सातारा या ठिकाणी. या मैदानात एक नंबर बक्षीस असणार आहे 1 लाख रुपये, दोन नंबरला 71,000, तीन नंबरला 51,000 आणि विशेष म्हणजे या मैदानात मान मान आहे हिंद केसरीचा आणि हे हिंद केसरी मैदान गाजवण्यासाठी मथुर सज्ज झाला आहे. मथुरचा पायरा कोण असेल? तर मित्रांनो, मथुरसोबत आपल्याला बिनजोडचा बादशाह म्हणजे भोंगा भोंगा डॉन पाहताना दिसणार आहे. मित्रांनो, बिनजोडचे बादशाह, दोन बादशाह एकत्र आल्यावर गाडीचं स्पीड कसं लागेल, कमेंट करून नक्की सांगा. कारण माझ्या माहितीनुसार ही जोड पहिल्यांदाच पाहताना दिसणार आहे. तर नक्कीच गुलालाची मानकरी होतील का, कमेंट करून नक्की सांगा. या हिंद केसरी मैदानासाठी मथुरा आणि भुंगाला खूप साऱ्या शुभेच्छा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.